जागतिक महिला दिनानिमित्त महिला व मुलींसाठी प्रशिक्षण कार्यक्रम. ह्युमन डेव्हलपमेंट फाउंडेशन पाचोरा व श्री सेठ मुरलीधरजी मानसिंगका साहित्य विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय पाचोरा यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक महिला दिनानिमित्त महिला व मुलींसाठी प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. देशात डिजिटल क्रांती झाली. घरोघरी डिजिटल शिक्षणाची सुरुवात झाली. डिजिटल शिक्षण देऊया, भारताला जगात महासत्ता बनवूया. डिजिटल शिक्षण ही काळाची गरज आहे. दिवसेंदिवस सायबर गुन्ह्यांमध्ये वाढ होत आहे. वेगवेगळ्या प्रकारचे सायबर गुन्हे समोर येत आहे. याबाबत अजूनही महिलांमध्ये अनभिज्ञता आहे. सायबर गुन्ह्यांच्या बाबतीत जनजागृती केली जात असली तरी अजूनही महिलांना याबाबत पुरेसे ज्ञान नाही. यासाठी संस्था सायबर लर्निंग कोर्सच्या माध्यमातून जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून Cyber Security Professional Basic Online Course हे प्रशिक्षण मोफत देत आहे. या कोर्सचा कालावधी दहा दिवस असून रोज एक ते दीड तासाचे प्रशिक्षण देण्यात येणार आहे.
शिक्षण संस्था संचलित श्री सेठ मुरलीधरजी मानसिंगका साहित्य विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय पाचोरा आणि ह्युमन डेव्हलपमेंट फाउंडेशन अ, पाचोरा यांच्या संयुक्त विद्यमाने आठ मार्च या जागतिक महिला दिनाच्या औचित्य साधून आम्ही महिलांसाठी डिजिटल जी काही क्रांती घडलेली आहे त्या अनुषंगाने सायबर क्राईम म्हणजे मोबाईलच्या माध्यमातून होणारे जे जे काही गुन्हे असतील त्यामधली जी काही सुरक्षितता आहे त्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातनं महिलांच्या हाती जे काही मोबाईल असतात आणि त्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीचे येणारे फेक कॉल्स असतील, काही प्रमोशनल कॉल असतील किंवा त्यांच्या आर्थिक व्यवहारामध्ये काही तक्रारी तयार ज्या काही येतील त्यातून त्यांना सुरक्षित करण्याच्या दृष्टिकोनातनं आणि जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून आम्ही या सायबर क्राईमच्या अनुषंगाने एक प्रशिक्षण आयोजित केलेलं आहे आणि या प्रशिक्षणाचा लाभ महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी आणि प्राध्यापिका आणि एकूणच महिला मंडळींनी घ्यावा.
या प्रशिक्षणासाठी शैक्षणिक पात्रता सातवी पास ते पुढील असून वयोमर्यादा चौदा वर्षापासून पुढील आहे. प्रशिक्षणासाठी नोंदणी शुल्क हे पन्नास रुपये असे ठेवण्यात आले आहे. कोर्सच्या प्रवेशासाठी आवश्यक कागदपत्रे ही आधार कार्ड, शैक्षणिक पुरावा, दोन पासपोर्ट फोटो लागणार आहेत. सहभागी प्रत्येक महिलेस प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. जागतिक महिला दिन आठ मार्च रोजी सायबर सिक्युरिटी कोर्सचे उद्घाटन करण्यात येणार आहे. यावेळी विधी सेवा समिती व पाचोरा वकील संघ यांच्यामार्फत विधी सेवा शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी प्राध्यापिका सुनीता गुंजाळ, सौ ललिता पाटील, डॉक्टर मुकेश मैनाव हे महिलांना कायदेविषयक मार्गदर्शन करणार आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे संस्थेचे अध्यक्ष दिलीप ओंकार वाघ, चेअरमन संजय ओंकार वाघ, व्हाईस चेअरमन व्ही टी जोशी, सौ रेखा साळुंके, सहाय्यक उपविभागीय अधिकारी पाचोरा, डॉक्टर सुजाता सावंत, पशुधन विकास अधिकारी पाचोरा, प्राचार्य डॉक्टर शिरीष डी पाटील, उपप्राचार्य डॉक्टर वासुदेव बले, उपप्राचार्य डॉक्टर जे बी पाटील यांची उपस्थिती राहणार आहे.
या अनुषंगाने आमच्या महाविद्यालयामध्ये हा प्रशिक्षण वर्ग सात दिवस जवळपास चालवला जाणार आहे.
या कार्यक्रमासाठी महिला व मुलींनी जास्तीत जास्त सहभाग घ्यावा असे आवाहन ह्युमन डेव्हलपमेंट फाउंडेशनचे चेअरमन गोकुळ सोनार व एस एस एम एम महाविद्यालयाच्या समन्वयिका प्राध्यापिका सौ जयश्रीताई वाघ, कॉलेज प्राध्यापक यांनी केले आहे.
तर त्या निमित्ताने आपण अधिकाधिक त्याचा लाभ घ्यावा ही विनंती. धन्यवाद.
प्रशिक्षण हे दोन ठिकाणी घेण्यात येणार आहे.
नमस्कार.
दिनांक व वेळ: दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी नऊ वाजता, स्थळ I C T सभागृह, मुख्य इमारत, भडगाव रोड, पाचोरा.
ह्युमन डेव्हलपमेंट फाउंडेशन पाचोरा आणि श्री सेठ मुरलीधरजी मानसिंगका साहित्य विज्ञान वाणिज्य महाविद्यालय पाचोरा यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही आठ मार्चला एक सायबर क्राईम जो अलीकडे वाढलेला आहे त्याच्यावरती एक
नेटवर्क अकॅडमी, प्रकाश टॉकीजच्या बाजूला, जे डी सी सी बँकेच्या समोर, देशमुखवाडी, पाचोरा. Phone number zero two five nine six two four zero two two two.
महिलांसाठी, मुलींसाठी एक कार्यशाळा आम्ही आयोजित केलेली आहे. ही कार्यशाळा पुढे पंधरा दिवस आम्ही Continue करणार आहोत.
S S M M College, Computer Department, Bhadgaon Road, Pachora. Sagar sir, mobile number nine four two two zero nine four five two two.
यासाठी या human development फाउंडेशनचे जे
प्राध्यापक अक्षय Shende sir, eight seven eight eight zero one nine two six six.
संचालक आहेत सोनारजी, ते आम्हाला मदत करणार आहेत. आणि समाजामध्ये म्हणजे Pachora शहरातल्या गरजवंत मुला मुलींना, महिलांना सुद्धा आम्ही या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याचं आमंत्रण दिलेलं आहे.
प्रशिक्षणासाठी नोंदणी करणे आवश्यक आहे. फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आमचा प्रयत्न असा आहे की लोकांमध्ये, कुटुंबांमध्ये, विशेषतः महिलांमध्ये आणि मुलींमध्ये ही डिजिटल शिक्षण हे वाढलं पाहिजे. सायबर क्राईम जे फार मोठ्या प्रमाणामध्ये अलीकडे होत चाललेले आहे त्यावरती उपाययोजना केली पाहिजे. यासाठी महाविद्यालयाने आणि या ह्युमन डेव्हलपमेंट फाउंडेशनने पुढाकार घेतलेला आहे. अत्यल्प दरामध्ये, म्हणजे याची अगदी नाममात्र पन्नास रुपये फी ठेवलेली आहे. पंधरा दिवस हा कार्यक्रम महाविद्यालयामध्ये होणार आहे आणि आमचा प्रयत्न असा आहे पुढे की याच्यावरती तीन किंवा सहा महिन्याचा एक सर्टिफिकेट कोर्स पण महाविद्यालयामध्ये सुरू करायचा आहे. आणि यासाठी ही सगळी टीम म्हणजे आमचे सर्व प्राध्यापक, प्राध्यापिका, आमचे दोन्ही उपप्राचार्य हे सर्व यासाठी प्रयत्न करत आहेत. माझी पत्रकार बांधवांना पण विनंती आहे की आपण जास्तीत जास्त पाचोरा शहरामध्ये महाविद्यालयांमध्ये, हायस्कूलमध्ये विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना यासाठी आपण जागृत करा आणि या अभियानामध्ये आपण त्यांना म्हणजे समावेश करा, अशी मी या निमित्ताने आपणा सर्वांना विनंती करतो.
ह्युमन डेव्हलपमेंट फाउंडेशन पाचोरा व श्री शेठ मुरलीधरजी मानसिंगका साहित्य कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयाद्वारे आम्ही हे आयोजन केलेलं आहे की मा जागतिक महिला दिनानिमित्त सायबर अवेअरनेस मुलींमध्ये, महिलांमध्ये पसरवण्यासाठी हा छोटासा प्रयत्न आम्ही करतोय. हा कार्यक्रम हा कार्यक्रम दहा ते पंधरा दिवस ही कार्य कार्यशाळा राहणार आहे.
अरे का हो, मी फोन लावतोय तुम्हाला, या. तर बोले सरांना बोलवलं.
आजकाल फिजिकल अटॅक कमी तर ऑनलाईन अटॅक जास्त केले जातात. सर्वेनुसार दोन हजार तीस ते पस्तीसच्या दरम्यान सायबर अटॅक हे एटी पर्सेंट राहणार आहे आणि आधी जे पूर्वी केलं जात होतं पाकिट मारणे, फिजिकल अटॅक, ते फार कमी झालेलं आहे. याच्यामध्ये specially email spoofing, S M S spoofing किंवा कॉल स्पूफिंगद्वारे जास्त अटॅक केले जातात. अटॅक झाल्यावर पण घाबरून आपण तक्रारी करत नाही, तर त्याला न घाबरता आपण कशा प्रकारे तक्रार करून आपण आपला हक्क आहे तो न घाबरता आपण ते आपल्याला मिळू शकतं आणि टार्गेट होण्यापासून आपण वाचू शकतो. यासाठी महिलांमध्ये, मुलींमध्ये जनजागृती करण्यासाठी छोटासा आम्ही प्रयत्न करतोय आणि पुढे जाऊन प्राचार्यांच्या मार्गदर्शनाने त्यांनी सांगितलं की आणखी पाच सहा महिन्यासाठी देखील हा कार्यक्रम आयोजन करण्याचा विचार आहे. तर आपण सर्वांना मी विनंती करते की आपण आम्हाला असं सहकार्य करावं आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा आमचा संदेश पोहोचवावा. धन्यवाद.
नमस्कार. ह्युमन डेव्हलपमेंट फाउंडेशन व S S M M college Pachora यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण जागतिक महिला दिनानिमित्त सायबर सिक्युरिटी हा जो कोर्स महिलांसाठी व मुलींसाठी कंडक्ट करतो आहे, त्यानिमित्ताने आठ मार्चला जागतिक महिला दिनानिमित्त आपण इनॉग्रेशनचा कार्यक्रम महाविद्यालयात ठेवलेला आहे. या दिवशी काही विधी सेवा समितीचे सदस्य कायदाविषयक मार्गदर्शन या संदर्भात महिलांना करणार आहे. त्यानंतर आता जर आपण परिस्थिती बघितली की डिजिटल इंडिया डिजिटल इंडिया जगात भारताची जी महासत्ताच्या दिशेने जे आपण वाटचाल करतो आहे, तर डिजिटल प्लॅटफॉर्म हा खूप महत्त्वाचा आहे. आपण जर जनरली बघितलं तर किशोरवयीन मुलींपासून, महिलांपासून जे सोशल मीडियाचे माध्यम आहे किंवा जे आता सिस नवीन टेक्नॉलॉजी हा आपल्याला माहिती आहे की ए आय सिस्टीमद्वारे आपला फेसचं चेंज करून त्या वेगवेगळ्या आपल्याला सायबरमार्फत ते गुन्हेगार आपल्याला बघ बघायला मिळतात. प्रत्येक दिवसाला आपल्याला माहिती मिळते की जे ए आय सिस्टीममार्फत किंवा आपण जे काही बँकिंग फ्रॉड होत आहेत किंवा अदर जे काही अकाउंट हॅक होतात, डाटा हॅक होतो, तर ते कशा पद्धतीने आपण हे टाळू शकतो, जेणेकरून हा जो सायबर क्राईम किंवा सायबर गुन्हा या पद्धतीने दिवसेंदिवस वाढत चालला आहे, त्याच्यावर कुठेतरी याचा आळा बसेल. पण ब बऱ्याचशा महिलांमध्ये जनरलमध्ये अवेअरनेस नाही आहे. तर या संदर्भात आपण संस्थेमार्फत, कॉलेजमार्फत महाविद्यालयीन मुलींसाठी किंवा जनरल ज्या काही महिला आहेत, गृहिणी आहेत, त्यांच्यासाठी आपण एक दहा दिवसाचा वर्कशॉप या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या वर्कशॉपमध्ये सायबर क्राईम कशा पद्धतीने केला जातो किंवा याच्यामध्ये आपण कसा आपला बचाव करू शकतो, जेणेकरून आपण जे ओ टी पीच्या माध्यमातून किंवा जे आपले अकाउंट हॅक होतात तर ते कसे टाळायचे, तर त्या संदर्भातला आपण काही व्हिडिओ कंटेंट आपण या ठिकाणी डिझाईन केले आहेत. आणि ह्या दहा मॉडेलमध्ये प्रत्येक दिवसाला एक मॉडेल आपण विद्यार्थी आणि महिलांना हे त्याच्याबद्दल मार्गदर्शन करणार आहे आणि हे ऑनलाईन असणार आहे किंवा ऑफलाईन दोघं मॉडेलमध्ये आपण उपलब्ध केलेले आहे. तर आपले जे प्रशिक्षणाचे ठिकाण आहे हे दोन ठिकाणी आपले सेंटर आहे. जे बा म्हणजे भडगाव रोडच्या विभागासाठी आपण S S M M college computer lab या डिपार्टमेंटमध्ये या ठिकाणी प्रशिक्षण होणार आहे. त्यानंतर गावातल्या महिलांसाठी देशमुखवाडीमध्ये आपलं नेटवर्क्स अकॅडमी या नावाने सेंटर आहे, प्रकाश टाकीच्या बाजूला, त्या ठिकाणी आपलं प्रशिक्षण हे होणार आहे. याच्यामध्ये महिलांसाठी जसं आपण म्हणतो आहे की डिजिटल इंडिया हा झाला पाहिजे, भारताचा आर्थिक विकास झाला पाहिजे, महासत्ता झाली पाहिजे, पण त्याच्यासाठी महत्त्वाची भूमिका ही महिलांची राहणार आहे. तर म जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून आपण हा उपक्रम हाती घेतलेला आहे. तरी प्राध्यापक साहेबांनी आणि सांगितलं की आपण सर्वांसाठी हा पुढचा जो कोर्स आहे हा उपलब्ध करून देणार आहे. खूप चांगली गोष्ट आहे की महाविद्यालयांमार्फत असे उपक्रम वेगवेगळ्या लेवलला घेतले जात आहे आणि ही सुरुवात आज आपण जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने करतो आहे. तरी सर्व पाचोरा शहरातील नागरिक, तालुक्यातील महिला भगिनी मुलींसाठी आवाहन करण्यात येते की याच्यात जास्तीत जास्त महिलांनी सहभाग नोंदवावा. तसे आम्ही प्र आपल्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे. हा मेसेज सर्वेपर्यंत पोहोचवा आणि ह्या ज्या दहा दिवसाच्या कार्यशाळेमध्ये जास्तीत जास्त महिला मुलींनी सहभाग नोंदवा. धन्यवाद.